कात्रजमध्ये घायवळ टोळीनं केलेला गोळीबार असो की केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावरील जैन बोर्डिंगच्या जागेशी संबंधित कथित भ्रष्टाचाराचे आरोप असोत, शिवसेना नेते ravindra dhangekar यांनी भाजप नेत्यांना लक्ष्य करीत आपले इरादे स्पष्ट केले आहेत. महायुतीतूनच आरोप होत असल्यानं भाजप नेतेही त्रस्त झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील भाजप नेत्यांनी ravindra dhangekar यांची तक्रार थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केली. त्यानंतर फडणवीस आणि eknathshinde यांच्याशी झालेल्या चर्चेतून धंगेकर यांची शिवसेना पक्षातून हकालपट्टी करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पुणे शहरातील भाजपा नेत्यांच्या तक्रारीनंतर शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी भाजपासोबतची युती वाचवण्यासाठी ravindra dhangekar यांच्या हकालपट्टीचा निर्णय घेतला आहे. धंगेकर यांच्यावर लवकरच कारवाई होईल अशी माहिती देखील कळते आहे. महायुतीमध्ये दंगा नको असं eknathshinde यांनी ravindra dhangekar यांना पुण्यात जाहीरपणे सांगितलं होतं. तरीही धंगेकरांनी भाजपा नेत्यांना टार्गेट करणं थांबवलं नाही. धंगेकर हे महायुतीमध्ये बेबनाव निर्माण करण्यासाठी काँग्रेसनं पाठवलेला हस्तक असून उद्धव सेनेचे संजय राऊत त्यांना हँडल करत आहेत. धंगेकरांचा धोका ध्यानात आल्यानंतर त्यांच्याबद्दलचे eknathshinde यांचं मत देखील बदललेलं आहे असं भाजपमधील सूत्रांनी देखील सांगितलेलं आहे. दुसरीकडे ravindra धंगेकरांना संभाव्य कारवाईची कुणकुण लागल्यामुळेच त्यांनी सर्वप्रथम पुणेकर मग नंतर पक्ष युती असं ट्विट केलं आहे. आपल्यावरील कारवाईची पर्वा नसल्याचं सांगताना पुणेकरांचे विषय आपण हिरिरीने मांडू असं देखील धंगेकर यांनी स्पष्ट केलं आहे. दीपावली पाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पाडव्याचा दिवस हा नवसंकल्पाचा दिवस असतो. त्या दिवशी माझी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना विनंती आहे की समाजात कुठल्याही चुकीची घटना घडत असताना जर ती आपल्या निदर्शनास आली तर एक जागृत पुणेकर म्हणून त्या घटनेवर व्यक्त व्हा. खरा कार्यकर्ता तोच असतो जो समजते चांगले वाईट ओळखून त्यावर व्यक्त होतो आणि ते घडण्यापासून आपल्या शहराला वाचवतो. आज आपण सर्वजण जे काही आहोत ते या शहरातील लोकांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासामुळे. त्यामुळे युती धर्म किंवा आघाडी धर्म पाळण्याअगोदर सर्वात अगोदर पुणेकर धर्म पाळा, नाहीतर येणाऱ्या पिढ्या विचारतील ते लुटत होते तेव्हा तुम्ही काय करत होतात. सर्वप्रथम आपण पुणेकर आहोत, मग नंतर पक्ष, युती, आघाडी, गट, थट हे सर्व, असं ट्विट ravindra dhangekar यांनी केलेलं आहे. तर मित्रांनो, ravindra dhangekar यांची निश्चित शिवसेनेतून हकालपट्टी होणार आहे हे आता पक्कं झालेलं आहे.